नमस्कार. नांदेड येथील सुप्रसिद्ध लेखिका कवयित्री डॉक्टर वृषालीताई किन्हाळकर यांच्या लेखन कार्याचा प्रवास आज आपण या संवादाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डॉक्टर वृषालीताई किन्हाळकर या नांदेड येथील स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे वेदन, तारी हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. सहजरंग, संवेद्य या ललित लेखसंग्रहाबरोबरच अलीकडेच दोन हजार बावीसमध्ये मुक्तामाय हे दीर्घकाव्य प्रकाशित झालेले आहे. त्यांच्या वेदन या कविता संग्रहातील कवितांचा इंग्रजीमध्ये पँग्स ऑफ लव हा दोन हजार अठरामध्ये प्रकाशित झालेला संग्रह. त्याबरोबरच त्यांच्या एकूण समग्र कवितांचा तारी या शीर्षकाअंतर्गत अनुवाद झालेला आहे. शालेय, महाविद्यालयीन तसंच विद्यापीठीय अभ्यासक्रमात त्यांच्या लेखनांचा लेखनाचा समावेश करण्यात आलेला आहे. दोन हजार सोळामध्ये झालेल्या मराठवाडा लेखिका साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान त्यांनी भूषविलेलं आहे. तसेच दोन हजार बारामध्ये ग्रामीण साहित्य संमेलन पळसप इथे, तसंच दोन हजार सतरामध्ये लोकसंवाद साहित्य संमेलन करकाळा आणि आता दोन हजार चोवीसमध्ये तिफन राज्यस्तरीय कविता महोत्सवामध्ये त्यांनी अध्यक्षस्थान भूषविलेले आहे. त्यांच्या एकूण साहित्यिक लेखनाबद्दल त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यापैकी वेदनला महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे चा राजकवी यशवंत पुरस्कार, मराठवाडा साहित्य परिषदेचा कुसुमावती देशमुख उत्कृष्ट काव्य पुरस्कार, राय हरिश्चंद्र दुःखी पुरस्कार जालना, तसेच सुभद्रा प्रतिष्ठान सेलू यांचा उत्कृष्ट काव्य पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्याबरोबरच त्यांच्या तारी या काव्यसंग्रहाला महाराष्ट्र शासनाचा इंदिरा संत पुरस्कार, साहित्यप्रेमी मंडळ पुणेचा भगिनी काव्य योगी योगिनी पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्या एक संवेदनशील कवयित्री, स्त्रीरोगतज्ञ असल्यामुळे त्यांनी स्त्रियांचे दुःख, वेदना जवळून पाहिलेल्या आहेत. त्यामुळे त्या वेदना शब्दरूप घेऊन सर्वांपुढे येतात. हे करताना मुलगा होण्याच्या अपेक्षेमुळे स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भात जनजागृती करण्याच्या दृष्टीने मॅडमनी आत्तापर्यंत जवळपास सातशेहून अधिक व्याख्याने दिलेली आहेत. त्या फक्त काव्यातूनच व्यथा मांडतात असे नाही, तर त्या दूर करण्यासाठी प्रत्यक्ष कृती करतात. मी यासाठी डॉक्टर वृषाली किन्हाळकर मॅडम यांचे मनपूर्वक आजच्या या संवादामध्ये स्वागत करते. नमस्कार मॅडम.
मॅडम, आपण वैद्यकीय क्षेत्रात आहात, तरी कविता लेखनाकडे आपण कसे वळलात?
नमस्कार. तुमचा जो प्रश्न आहे की कवितेकडे कशा वळलात, तर मला असं वाटतं की कविता लिहिण्यासाठी किंवा कविता लिहिण्यासाठी जी भूमिका लागते त्याच्यासाठी आपण काय आहोत हे अजिबात महत्त्वाचं नाही. जो अनुभव आपली अ, पदक्रमण आयुष्यामधली किंवा आपण ज्याला म्हणू की आयुष्यातले अनुभव, ते कशा पद्धतीने तुमच्या आत मुरतात आणि त्याचं प्रगटीकरण तुम्ही कसं करता याच्यावर सगळं अवलंबून आहे. प्रत्येकच माणूस आयुष्यामध्ये अनेक अनुभव घेतो आणि तो प्रगटही करतो, फक्त माध्यम वेगळं असतं. काही लोक कवितेचं माध्यम निवडतात, तसं मी सुद्धा कवितेचं माध्यम निवडलं असावं कदाचित, किंवा मी असं म्हणेन की कवितेसारख्या सशक्त साहित्य प्रकारांनी माझ्याकडे पाहिलं हा माझ्या सुदैवाचा भाग आहे असं मला वाटतं. की आपण काय आहोत हे जास्त महत्त्वाचं नाहीये. तुम्हाला कविता आयुष्यामध्ये कधी भेटते किंवा तो एक, मी असं म्हणेन की तो एक अद्भुत क्षण असतो आपल्या आयुष्यातला, की जेव्हा आपल्या आयुष्यातल्या अनुभवांना व्यक्त होण्यासाठी आपण कवितेचं माध्यम निवडतो किंवा कविता आपल्याला निवडते. त्याच्यामुळे मी काय आहे हे महत्त्वाचं नाहीये. मला कवितेतून व्यक्त व्हावं वाटलं आणि ते कवितेने मला आपलंसं केलं, हा माझ्या भाग्याचा एक आविष्कार आहे समजा, असं आपण म्हणूया त्याला.
असा कोणता क्षण आहे ज्या क्षणी तुम्हाला वाटलं की आता हातामध्ये लेखणी घ्यावी आणि ही भावना व्यक्त करावी?
खरं म्हणजे तशी मी लहानपणापासून खूप वाचायची. म्हणजे आमच्या आईवडिलांनी वाचण्याची सवय फार लावली चांगली. आणि कधीतरी शाळेमध्ये असताना मी काहीतरी कविता लिहिली होती असं आई सांगायची, कोंबडीवर कविता लिहिली होती असं. पण मग ते तिथेच संपलं. मग नंतरच्या आयुष्यामध्ये मी जशी सातवीला स्कॉलरशिपला पहिली आले, तर मग मी आईच्या इच्छेसाठी डॉक्टर व्हायचं म्हणून मग मी अभ्यासावरच सगळं लक्ष केंद्रित केलं. आणि मग वैद्यकीय महाविद्यालयात जेव्हा गेले आणि तिथे जेव्हा मी बायका बघू लागले, त्यांच्या व्यथा पाहू लागले, त्यांच्या शारीर वेदना, त्यांची कुचंबणा, त्यांचं प्रगट करता न येणं, हे सगळं मी पाहत होते. आणि मग ते पाहता पाहता मी बऱ्याचदा अस्वस्थ व्हायची आणि मग मी काहीतरी लिहायची. त्याची कविता होईल असं मला कधी वाटलं नाही. आणि मी माझ्या कविता कोणाला कधी दाखवत पण नाही. म्हणजे मी तशी फार संकोची स्वभावाची होते. मला असं वाटायचं की कविता ही गोष्ट फारच खाजगी आहे आणि मी जे लिहिते, मला जे वाटतं त्याच्यामध्ये इतर लोकांना काय म्हणून रस असेल, कशामुळे लोक आपली कविता वाचतील, असं मला वाटायचं. त्यामुळे मी कविता लिहिल्या, पण मी त्या कधी कोणाला दाखवल्या नाहीत.
आणि मग नंतर अ, माझी डॉक्टर किन्हाळकरांशी ओळख झाली वैद्यकीय महाविद्यालयात. आमची मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि नंतर प्रेमाचं रूपांतर लग्नात झालं. आणि त्यांनी माझ्या सगळ्या कविता जपून ठेवल्या. पण त्या कविता मी आजही फारशा कुठे प्रकाशित केलेल्या नाहीत. कारण त्या कविता अशा कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी, तरुण मुलगी, प्रेमात पडलेली मुलगी जशा कविता लिहील, साधारणपणे हिंदी चित्रपटांचा प्रभाव असलेल्या किंवा फिल्मी म्हणू आपण त्याला फार तर, अशा त्या कविता होत्या. त्या ज्या आज मला हसू येतं त्या कवितांचं. तर त्या कविता मी कधी प्रकाशित केल्या नाहीत. पण अ, नंतर मला जे अनुभव येत गेले एक स्त्रीरोग तज्ञ म्हणून, म्हणजे तेव्हा मी अजून तज्ञ झाले नव्हते, एम डी करत होते मी. पण तेव्हा मी जे रात्री बेरात्री बायका पाहायची, त्यांचे ते शारीर वेदना, त्यांचे ते जीवघेणे रोग आणि बाळंतपणामधला त्रास, हे सगळं पाहताना मात्र मी लिहित गेले. आणि ती लिहिलेली कविता मात्र कविता म्हणण्यासारखी होती, असं मला थोडंसं वाटल्यामुळे मी ते जपून ठेवल्या. डॉक्टरांनी माझ्या कविता जपून ठेवल्या आणि पुस्तक काढण्याचा आग्रह डॉक्टरांचाच होता. मग नंतर अ, आमच्याकडे वाडीकर म्हणून अ, गुरुजी आहेत, भुजंगराव वाडीकर. तर ते मराठीचे प्राध्यापक आणि अ, कविता त्यांना अनेक कविता मुखोद्गत. अनेक ठिकाणी कवितांचे कार्यक्रम व्हायचे. तेव्हा मी माझ्या हॉस्पिटलमध्ये फार व्यस्त होते आणि माझं काही अजून असं सामाजिक अंग वगैरे मला काही असं तसं कळत नव्हतं तेव्हा. फक्त आपलं हॉस्पिटल एके हॉस्पिटल. पण मग गावामध्ये जेव्हा काही कार्यक्रम व्हायचे कवितांचे, तर तिथे डॉक्टर किन्हाळकर कधी गेले तर ते सांगायचे माझी एखादी कविता. आणि अशा पद्धतीने मग माझी कविता नांदेडमध्ये लोकांना माहीत झाली. मग वाडीकर गुरुजी एकदा माझ्या हॉस्पिटलमध्येच आले आणि मला म्हणाले, तुम्ही आज कविता दिल्याशिवाय मी इथून जाणार नाही. आणि ते बसले माझ्या हॉस्पिटलमध्ये. मग मला फार संकोच झाला. मग मी माझ्या हॉस्पिटलमधल्या डिलिव्हरीच्या रजिस्टरच्या मागे कुठे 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 कागदांवर कविता पसरून असायच्या माझ्या. एखादी कविता डायरीत, एखादी कुठे हॉस्पिटलच्याच कागदांवर. त्या सगळ्या गोळा केल्या व्यवस्थित आणि सरांना दिल्या. आणि मग फमू शिंदे सरांनी त्याला प्रस्तावना दिली आणि मग माझा पहिला कविता संग्रह अठ्ठ्याण्णवमध्ये आला. आणि तसा बऱ्यापैकी उशिरा आला, म्हणजे तेव्हा मी अडोतीस वर्षांची होते. आणि तेव्हा माझा पहिला कविता संग्रह अ, फमू शिंदे, वाडीकर गुरुजी आणि डॉक्टर किन्हाळकर या तिघांच्या प्रोत्साहनामुळे आला.
म्हणजे किन्हाळकर सरांचं खूप मोठं योगदान आहे तुमच्या एकूण लिहितं राहण्यामागे आणि प्रकाश लोकांपर्यंत ते.
खूप अगदी अतिशय मोठं. त्यांना कौतुक आहे. येस. आजपर्यंत मी म्हणजे अ, माझ्या लेखनाचं त्यांना फार कौतुक आहे. आणि मी वेदांच्या पहिल्या आवृत्तीमध्ये लिहिलेलं आहे, की त्या अर्थाने माझ्या कवितेचे प्रकाशक डॉक्टर किन्हाळकरच आहेत.
हो.
कारण त्यांनीच कविता प्रकाशात आणली. अन्यथा मी तशी संकोची स्वभावाची होते. मला नस नव्हतंच वाटलं कधी, की माझी कविता लोकांना आवडेल किंवा कविता हा खूप खाजगी भाग आहे. लिहायची आणि ठेवून द्यायची, असंच मला वाटायचं.
काही परंपरा आहे का कुटुंबात? माहेरी किंवा सासरी?
कुटुंबामध्ये म्हणजे कसं की आईच्याकडे म्हणजे माझ्या आजोळी, माझे दोन मामा अ, पत्रकार होते आणि अ, सगळेच जण चांगलं वाचायचे.
हं.
माझ्या आईचं वाचन खूप चांगलं. म्हणजे माझी आई दहावी सुद्धा पास नव्हती. पण समजा ती आज असली असती ना, तर तिने इतकी पुस्तकांची, लेखकांची, कवींची नावं तुम्हाला सांगितली असती, की तुम्हाला वाटलं असतं की ह्या बाईंनी मराठीमध्ये पी एच डी केली. इतकं तिचं वाचन होतं. आणि अ, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना वाचायचा नाद लागलेला होता. आणि माझे एक काका शिक्षणाधिकारी होते, ते पण कविता लिहायचे. पण अ, असं की खाजगीमध्येच लिहायचे, कधी प्रकाशित केल्या नाहीत. पण अ, दोन्ही घरांकडून वाचनाचा वारसा अगदी दांडगा होता. लेखक किंवा कवी म्हणून कोणी नावारूपाला आलेलं नव्हतं.
हं.
पण माझी आईसुद्धा कधी-कधी खूप छान उखाणे घ्यायची. म्हणजे तिचे उखाणे असे कुठे वाचलेले किंवा कोणी सांगितलेले नसायचे. ती स्वतः त्या प्रसंगानुरूप स्वतः तयार करायची उखाणा. आणि ताजा-ताजा उखाणा घ्यायची कार्यक्रमामध्ये. म्हणजे तिच्यामध्ये ती कला होती. पण कधी तिला त्याच्यासाठी वाव मिळाला नाही म्हणा किंवा तिने स्वतः लक्ष दिलं नाही. कदाचित ती पण एखादी चांगली कवयित्री झाली असती, काय माहीत नाही आपल्याला.
हो. आणि खऱ्या अर्थाने तुम तुम्ही कोणा कोणाचं साहित्य तुम्हाला आवडतं किंवा परंपरा किंवा असं म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेल की अनुभव हीच तुमची सगळी शिदोरी आहे तुमच्या काव्य निर्मितीची, प्रेरणा ही तीच आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं. हो. म्हणजे असं झालं की अं, कविता लिहायची ह्या भूमिकेतून मी कधी लिहिलंच नाही.
हं.
असं झालं की मी जे पाहत होते ना माझ्या वैद्यक क्षेत्रामध्ये, तर मला फार अस्वस्थता यायची, की बाईच्या अस्तित्वाला काही किंमतच नाही, म्हणजे बाईला अस्तित्वच नाहीये.
हं.
तिच्या मृत्यूला किंमत नाही, तिच्या जगण्याला किंमत नाही आणि हे असं कसं जिणं आहे? आणि ते पाहून मी अस्वस्थ व्हायची आणि मी काहीतरी लिहायची. त्याची कविता झाली. त्यामुळे कुणाचा प्रभाव असं काही नाही त्याच्यावर. कारण तेव्हा मी काही फार वाचतच नव्हते दुसऱ्यांचं. मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत होते, शिकत होते आणि ते अनुभव घेत होते आणि लिहित होते. त्यामुळे कुणाचा प्रभाव असण्याचा काही प्रश्न आला नाही तिथे.
हो. आपण मुक्तामाय हे दीर्घकाव्य लिहिलेलं आहे, अलीकडेच प्रकाशित झालेलं आहे.
हं. हं.
तर असा कोणता विषय आहे की आपल्याला दीर्घकाव्याची निवड करावी लागली?
असं झालं की ही बाई माझ्या आयुष्यामध्ये आली. आणि ही बाई इतकी वेगळी होती, इतकी दुर्मिळ बाई होती, की अ, मला ती जशी-जशी भेटत गेली, तशी-तशी तिच्या प्रत्येक भेटीत तिने मला अवाक केलं. म्हणजे तिला पाहून मला असं वाटायचं की मी किती क्षुद्र आहे. इतकी ती बाई थोर होती. ती होती एक दाई.
अच्छा.
आणि ती माझ्याकडे पेशंट्स घेऊन यायची खेड्यामधले.
बरं.
तिच्या गावामध्ये ती बाळंतपण करायची आणि जे बाळंतपण अवघड झालं, आता होत नाही, तर ती हॉस्पिटलमध्ये घेऊन यायची. माझ्याच नव्हे, इतरांच्याही जायची. पण जेव्हा ती माझ्याकडे यायची तेव्हा मी तिला बघायची आणि मला तिचं वागणं एकंदरीत असं वाटायचं की अ, निस्वार्थ भावनेने ती करायची.
म्हणजे आम्ही जे पाहिलेलं होतं की अनेक दाया आमच्याकडे यायच्या. समजा अमुक गावातली दाई आली, तिच्याकडचं बाळंतपण झालं, तर जाताना ती अशी अपेक्षेने उभं राहायची समोर, की मी गावाकडून ती बाई घेऊन आले, तिचं बाळंतपण झालं.
हं, हं.
ते लोक तर तिला पैसे द्यायचेच, पण ती आमच्यासमोर अशा पद्धतीने उभी राहायची की आम्ही पण काही द्यावं तिला बक्षीस.
हं, हं, हं.
पण ही बाई तशी नव्हती. ही बाई कधीही एक रुपयासुद्धा तिने कोणाला मागितला नाही, मलाही मागितला नाही. आणि मग जेव्हा एकदा आमच्याकडे दाई प्रशिक्षण शिबिर झालं, तर त्या दाई प्रशिक्षण शिबिरामध्ये या बाई आल्या होत्या आणि सगळ्यांना शासनाकडून तो कार्यक्रम होता म्हणून शासनानेच प्रत्येक दाईला दोन हजार रुपये द्यायचे आणि बाळंतपण करण्याचं एक किट द्यायचं, डिलिव्हरी किट असं सांगितलेलं होतं.
हं, हं.
त्याप्रमाणे माझी जी सहकारी डॉक्टर होती ती सगळ्यांना एक एक किट देत होती आणि पैसे देत होती, सगळ्यांची नावं लिहून घेत होती. ह्या बाईंचं नाव आलं, त्या बाईंनी किट घेतलं आणि मला पैसे नको म्हणल्या.
हं.
मग तिला आश्चर्य वाटलं, ती म्हणे का नको पैसे? नाही माझ्या घरी व्यवस्थित आहे, मला पैसे नको म्हणाले. मग ती माझी सहकारी जी होती ती माझ्याकडे आली, ती म्हणाली की मॅडम त्या बाई पैसे घेत नाहीयेत. आणि मग मला गंमत वाटली. मग मी त्यांना विचारलं की तुम्ही कुठून आलात, काय करता? मग तिने मला सांगितलं की ती खानदानी देशमुख घरामधली बाई, आणि ती म्हणे मी फक्त बायकांची वेदना कमी करण्यासाठी म्हणून हे शिकले, मी कोणाकडूनच पैसे घेत नाही आणि हे पैसे मला नको, माझ्याकडे सगळं समाधान आहे.
हं.
आणि तिचं हे वाक्य, तिचा तो चेहरा, तिचा तो साधेपणा ह्याच्यामुळे मीच तिच्याकडे आकर्षित झाले.
हं.
आणि मग नंतर ती माझ्याकडे जवळपास वीस वर्ष ती माझ्याकडे येत होती. तिच्या प्रत्येक भेटीत मला ती असं काही बोलायची की मला वाटायचं की मी किती क्षुद्र आहे, इतकी ती मोठी होती.
हं.
आणि मग तिची जी कहाणी होती तिच्या आयुष्याची की ती बालविधवा होती आणि तिचं वयाच्या आठव्या वर्षी लग्न झालं होतं.
अच्छा. हं.
तेही असं की ज्याच्याशी लग्न झालं त्याची बायको गेली होती आणि बाळ छोटं होतं.
हं.
त्या बाळाला सांभाळण्यासाठी हिचं लग्न त्यांच्याशी झालं. आणि मग ही लहान होती आठ वर्षाची, म्हणून ही माहेरी राहिली. मग ती जेव्हा शहाणी झाली, आता तिला जायचं सासरी नांदायला नवऱ्याकडे, त्या काळात तिच्या नवऱ्याला टी बी झाला. आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की आता सध्या पत्नीला आणू नका. मग ही पुन्हा माहेरी राहिली आणि मग पुन्हा ती नवऱ्याकडे जाण्याच्या आधी तिच्या नवऱ्याचं निधन झालं टीबीने. उरलं फक्त ते बाळ छोटं. म्हणायला नात्याने तो मुलगा सावत्र, दोघांमधलं अंतर सहा सात वर्षांचं, मॅक्झिमम आठ वर्षांचं, पण नात्याने ते आई मुलगा. आणि ह्या बाईनी त्या छोट्या मुलाला घेऊन ते स्वतःचं घर, स्वतःचं शेत सगळं सांभाळलं. त्यांची तिचं लग्न झालं तेव्हा जमीन काहीतरी चार पाच एकर होती म्हणे. हिनं कष्ट करून त्या सावत्र मुलासोबत त्यालाही कष्टाची सवय लावून वीस तीस चाळीस एकरपर्यंत ती जमीन नेली.
म्हणजे किती कौतुकाची गोष्ट आहे.
किती कौतुक आणि किती मोठं मन आहे ते.
आणि तो जो मुलगा तिचा आजही आहे, ते हयात आहेत, माझ्याकडे आजही येतात ते. ते गणपतराव त्यांचं नाव. आणि ते आणि ती आई त्यांचं नातं जर आपण पाहिलं, त्या नात्यांचे एक एक प्रसंग जर मी तुम्हाला सांगितले तर आपल्याला सुद्धा लाज वाटेल, आपण सुद्धा आपल्या पोटच्या मुलांसाठी एवढं केलं नसेल कदाचित, एवढं त्या बाईंनी केलेलं.
मुक्तामाईच्या माध्यमातून अ, असे एक व्यक्तिमत्व सगळ्यांपुढे आलेले, जे रिअल तुमच्या आयुष्यात आलेलं आहे अशा प्रकारे.
हो. हो. आणि नुसतीच ती बालविधवा नव्हती किंवा नुसतीच ती एक चांगली सावत्र आई नव्हती, तर ती एक उत्तम माणूस होती.
बरोबर.
म्हणजे ती इतकी उत्तम माणूस होती की मी तर कवितेमध्ये लिहिले की संतत्वाच्या परिघावर तू राहिलीस, असं तिचं वागणं होतं, तिचं बोलणं असं होतं. इतकं सुंदर ती बोलायची. त्या कवितेमध्ये मग मी सगळंच हे घेतले, म्हणजे मी तिला अ, लोकांपुढे ठेवण्याचे अनेक प्रयत्न करून पाहिले, की मला असं वाटलं हिच्यावर आपण कादंबरी लिहावी किंवा पत्र रूपाने तिच्याशी बोलावं, असे मी सगळे प्रयत्न करून पाहिले.
हं.
कविता ती कशात मावत नव्हती अक्षरशः, म्हणजे इतकी मोठी होती, कशातच मावत नव्हती.
हं.
मला कुठल्या अशा आखीव रेखीव चौकटीत तिला बसवताच येत नव्हतं. म्हणजे आजही मला असं वाटत नाही की मी मुक्तामाई हे दीर्घकाव्य लिहिलं खरं, जवळपास त्र्याहत्तर पानांची ती कविता आहे, पण मला आजही वाटत नाही की मी तिला पूर्ण रूपाने साकार करू शकले तुमच्यासमोर. म्हणजे मला त्याच्यामध्ये असं पूर्ण समाधान नाही आहे अजून, इतकी ती मोठी होती. म्हणजे तिच्यामध्ये विकारच नव्हते कुठले. म्हणजे ती तिचे एक एक गोष्टी इतक्या सुंदर आहेत की एकदा आमच्याकडे एक किनवटला डॉक्टर बेलखोडे म्हणून आहेत, तर त्यांनी एक कार्यक्रम ठेवला होता स्त्रियांसाठी, आरोग्यासाठी. ते मला म्हणाले की आरोग्यासाठी काम करणारे कुठल्या बाईंचं नाव सुचवा. मग मी ह्या बाईंचं नाव सुचवलं, यांना घेऊन मी तिथे गेले. तिथे गेले तर ह्या बाई इतकं सुंदर बोलल्या की असं पाचशे सहाशे लोकांचा असा तो सगळा समूह स्तब्ध त्यांचे बोलणं ऐकत होता.
हं.
सगळ्यात गंमत म्हणजे त्या बाईंनी पुरस्काराची रक्कम वापस केली, मला नको म्हटले. किती मोठी गोष्ट आहे.
हो.
ते इतकं छान बोलत होत्या की त्यांनी सांगितलं की मी सुरुवाती सुरुवातीला माझ्या मामींच्या सोबत सरकारी दवाखान्यात गेले, कारण मी अजून सासरी गेले नव्हते म्हणून. तर बाळंतपण पाहिलं आणि मला वाटलं की किती त्रास आहे बाईच्या जीवाला, म्हणून मी ते शिकले, करू लागले.
हं.
मग सुरुवाती सुरुवातीला वाड्यातल्याच बायकांची करायची मी. एकदा त्या गेल्या हागणदारीमध्ये, तेव्हाच्या काळी हागणदारीच होती ना, तिथे त्यांना ओरडण्याचा आवाज ऐकू आला.
हं, हो.
तर ही बाई म्हणजे किती तिची कमिटमेंट बघा कामावरची, तिथून गेली ती त्या आवाजाच्या रोखाने.
हं.
तर ते बुद्धवाड्यामधली बाई होती, ती अडली होती.
हं, हं.
ह्या बाईने जाऊन तिचं सगळं बाळंतपण केलं, एक रुपया न घेता परत आली.
हं.
घरी येऊन सांगितलं की मी बुद्धवाड्यात गेले होते, आंघोळ बिंघोळ केली. मग वाड्यातले लोक म्हणले की असं बुद्धवाड्यात जाऊ नको, आपण मराठा माणसं.
हं.
ही बाई म्हणली इथून तिथून समधी बाई एकच आहे.
हं.
हे तिचे शब्द आहेत.
बाई बुद्धाची असो, घिसाड्याची असो, बामणाची असो, कोणाची असो, इथून तिथून बाई एकच आहे. आणि बाईचा हे टाईम लय अवघड आहे, तिची भाषा. ह्या टायमाला बाईला मदत केली पाहिजे. मी तुमचं ऐकणार नाही. ह्या कमिटमेंटनी ती बाई जगली. म्हणून मला ती फार मोठी वाटली. अशा अनेक गोष्टी आहेत तिच्या, की मी किती तुम्हाला आता मुलाखतीमध्ये सांगणार. तुम्ही सगळ्यांनी ते दीर्घकाव्य वाचावं असंच मी म्हणेन.
हां.
पण म्हणजे मला असं जाणवलं, की आपण इतके शिकलो, आपण संपन्न घरातले, आपल्याला एवढे काही त्रास नाहीत कुठले. ह्या बाईला आयुष्यामध्ये काहीच मिळालं नाही. म्हणजे एक स्त्री म्हणून तिला, आपण ज्या स्त्रीच्या सगळ्या सुखांचा जर विचार करू, त्याच्यामध्ये स्त्रीचा शृंगार आहे, तिचं वैवाहिक जीवन आहे, तिचं वैवाहिक सुख आहे, अ, गर्भधारणा आहे, बाळाला दूध पाजणं, बाळाला मोठं करणं, ह्यापैकी काहीही तिला मिळालं नाही.
हं. मातृत्व आहे. हं. तरी त्यांनी दुसऱ्यासाठी इतकं आयुष्य वाहून घेतलं.
एकही गोष्ट मिळाली नाही. आणि तरी तिने त्याच क्षेत्रात काम केलं, की जिथे अ, स्त्री-पुरुष मिलनानंतर होणारी गर्भधारणा आणि त्या गर्भधारणेनंतर जिवंत मूल एक जन्माला येतं.
हो.
ह्याच पूर्ण अवस्थांमधल्या बायकांच्या संबंधात तिने आयुष्यभर काम केलं. जे सुख तिला स्वतःला मिळालं नाही. पण तिने कधी कोणाचा राग केला नाही. मी तिच्या तोंडामध्ये कधी शिवी ऐकली नाही कुठली. कधी राग नाही, कोणाला पैसे मागणं नाही. म्हणजे ती समजा माझ्याकडे संध्याकाळी आठ वाजता आली, तिच्या गावातली बाई घेऊन, आणि ती बाई समजा दहा वाजता तिचं प्रसूती झाली, तर ह्या बाई घरी जायच्या नाही, थांबायच्या दवाखान्यामध्ये. मग मी रात्री समजा दोन वाजता हॉस्पिटलला गेले, कुठली मुसलमान बाई बाळंत होती, ही बाई तिथं हजर. मग आपण जर विचारलं की कसं काय तुम्ही थांबलात मावशी? नाही बाई, लईच तिनं वरडायली, तिला लई त्रास व्हायला लागलाय, मला राहवलं नाही म्हणून बसले तिच्याजवळ. मग तिच्या पोटावरून हात फिरव, तिच्या डोक्यावरून हात फिरव, तिला घोटभर पाणी प्यायला दे, माय माय म्हणून तिला डिलिव्हरीला मदत कर, हे सगळं त्या बाई करायच्या. जी बाई तिच्या गावची नसायची, ओळखीची नसायची, धर्म जात तर फारच गौण गोष्ट त्यांच्यासाठी. असं त्या बाई करायच्या. आणि माझ्याकडे त्यांनी कपभर चहा पिला नाही कधी आमच्या वीस वर्षाच्या सहवासात. एक कप चहा सुद्धा माझ्या घरी त्यांनी कधी पिला नाही. इतक्या निस्संग त्या होत्या. आणि त्यांचं
मुक्तामायच्या माध्यमातून आपल्याला हे व्यक्तिमत्व वाचायला मिळणार आहे आणि ते आता प्रकाशित झालेलं आहे.
हं.
अ, तर मॅडम मी शेवट शेवटाला येते, कारण आपल्याला एक मर्यादा आहे, व्हिडिओ बनवायचा आहे.
हं, हं.
तर तर लेखिका म्हणून आपण समाधानी आहात का?
नाही, समाधानी नाहीये. कारण काय, मी फार कमी लिहिलं आहे. म्हणजे मी गमतीने तसं म्हणते, की मी एक स्त्रीरोग तज्ञ आहे, तर मी लोकांना सांगते, की दोन मुलात अंतर ठेवा. तसं माझ्या प्रत्येक <chuckles> दोन पुस्तकांमध्ये खूप अंतर आहे. <chuckles> आणि अ, त्याच्यामुळे मला अजून अ, मी काही समाधानी नाही अजिबात.
खूप अंतर आहे ते.
मी या
असा कुठला विषय आहे का जे तुम्हाला वाटतं की हा यावर लिहिलंच पाहिजे असं?
मला अनेक गोष्टींवर लिहायचं आहे अजून.
हं.
अ, उदाहरणार्थ मी असं म्हणेन, की मला माझ्या क्षेत्राच्या पलीकडचं लिहायचं आहे.
हं.
आणि मी डॉक्टर आहे हे विसरून मला लिहायचं आहे.
हं, हं.
ते महत्त्वाचं आहे. आणि अ, मला एकूणच ही जी नवी बाई आहे, नवी मुलगी आहे, तिची आव्हानं त्याच्याबद्दल लिहायचं आहे.
हं.
आणि अ, बाईपणाच्याही पलीकडे जाऊन लिहायचं आहे मला. म्हणजे माझं डॉक्टर असणं, माझं बाई असणं, ह्या दोन गोष्टींच्या पलीकडे एक माणूस म्हणून मला समाजाकडे पाहायचं आहे आणि त्याच्यातून लेखन करायचं आहे.
माणूस.
तर समाधानी मी अजिबात नाही आहे अजून. मला खरं म्हणजे आणखीन खूप लिहायचं आहे.
आता जी तरुण पिढी लिहिते, आज आपण तिफनच्या नाट्य राज्यस्तरीय महोत्सवामध्ये आपण पाहिलेलं आहे, तर अनेक लिहिते झालेले आहेत ग्रामीण भागातली मुलं, तरुण तरुणी. तर आपल्या काय अपेक्षा आहेत आजच्या पिढीकडून लेखन करणाऱ्या?
मला असं वाटतं की थोडंसं त्यांची जी गती आहे ना, त्या गतीला थोडंसं एक गतिरोधक पाहिजे आहे थोडासा. म्हणजे होतंय काय की कविता सुचली, लिहिली मोबाईलवर, लगेच वेगवेगळ्या सोशल मीडियावर टाकली की लगेच पाहायचं की किती लाईक्स आले. तर मला असं वाटतं की एवढी गती नको ह्या गोष्टींना. कविता सुचते आहे, तिला मुरू द्यायला पाहिजे आतमध्ये. कुठलाही अनुभव मुरू दिला पाहिजे, मग तो कागदावर येईल आणि कागदावर आल्याबरोबरच कोणीतरी वाचावं वा म्हणावं, ही फार घाई होते आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळं करावं, फक्त ती जी गती आहे ना, ती गती थोडीशी कमी पाहिजे, शांतपणा पाहिजे, थोडंसं थांबायला पाहिजे नव्या पिढीने. आज कविता लिहिली, थांबू, उद्या पुन्हा एकदा वाचू, परवा अजून एकदा वाचू, दोन तीनदा ती कविता वाचू, मग आपलंच दुसरं मन आपल्याला सांगेल की हा शब्द नको, ही कविता एवढी मोठी गरजेची नाही, तेच तेच पुन्हा येतं आहे, आणखी थोडक्यामध्ये मांडू. आणि मग तीन चारदा ती कविता स्वतःच वाचल्यानंतर एकदा तुम्हाला एक स्वरूप येईल तिचं. मग एखाद्या मैत्रिणीला सांगू, एखाद्या मित्राला सांगू, नंतर एखाद्या दिवशी देऊ कुठेतरी सोशल मीडियावर. असं थोडंसं थांबून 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 करावं, जेणेकरून काय होईल की जो काही अनुभव कागदावर मांडलाय तो अधिक सकस होईल. आणि अजून एक सांगावं वाटतं नव्या पिढीला मला की कवितेकडे विरंगुळा म्हणून बघू नका, कवितेकडे एक चतुर खेळ म्हणून बघू नका, एक शब्दांचा खेळ म्हणून बघू नका आणि प्रसिद्धीचे माध्यम म्हणून सुद्धा बघू नका. प्रसिद्ध कवी होण्यापेक्षा उत्तम कवी हो कवी होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून कविता ही तुमची आंतरिक गरज जेव्हा होईल तेव्हा लिहावं असं मला वाटतं. म्हणजे मी पुन्हा शेवटी माझे अतिशय आवडते संत कबीर त्यांचं एक वचन सांगते. ते असं म्हणतात की शब्द शब्द बहु अंतरा, सार शब्द चित देय, ज्या शब्दे साहिब मिले सोही शब्द कहिले. म्हणजे शब्दा शब्दामध्ये अंतर आहे, फरक आहे, अर्थांचे अनेक विभ्रम आहेत, अर्थांचे अनेक पदर आहेत. तर कविता बहुअर्थी असते, बहुपदरी असते, बहुआयामी असते. शब्द पण तसा असतो. तर त्या प्रत्येक शब्दाचं वजन, त्याचं सौंदर्य समजून घ्या. आणि ज्या शब्दाने, ज्या शब्दे साहिब मिले, साहिब म्हणजे परमेश्वर, जो शब्द लिहून झाल्यावर तुम्हाला ईश्वराचा साक्षात्कार होईल, सोही शब्द गहिले, तोच शब्द लिहा.
आणि सार शब्द चित देय. चित देय म्हणजे तुमचं अंतःकरण, तुमचं चित्त तुम्हाला योग्य तो शब्द देईल, असं कबीर म्हणतात. आणि मला तेच वाटतं की कुठेतरी आपल्याला तो एक अद्भुत क्षण सापडावा, त्या क्षणाची आपण वाट पाहावी आणि त्या क्षणाला कृतज्ञ राहावं. तर अशी कविता लिहायची की जी शतकानंतर सुद्धा वाचली जाईल. तर त्यामुळे प्रसिद्ध कवी होण्यापेक्षा उत्तम कवी व्हायचा प्रयत्न करावा, किंवा माणसांनाच म्हणेन, कवी लेखकच कशासाठी, प्रसिद्ध माणूस होण्यापेक्षा उत्तम माणूस व्हावं.
हं, हं. चांगला.
तर असंच मला वाटतं. मी पण त्याच वाटेवर आहे आणि तुम्ही पण त्याच वाटेवर असावं असं मला वाटतं. नमस्कार.
धन्यवाद मॅडम. खूप छान आपण अ, संदेश दिलेला आहे आजच्या तरुणांना की उत्तम अ, कवी व्हायचं असेल, उत्तम लेखक व्हायचं असेल तर एक उत्तम माणूस होणं पण गरजेचं आहे सगळ्यात अगोदर. आणि मॅडमचा जर आपण साहित्य प्रवास पाहिला तर अनेक वर्षानंतर एक दुसरं साहित्य आलेलं, दुसरं काव्यसंग्रह आलेलं आहे, मग ललित गद्य आलेलं आहे. तर ही जी सबुरी आहे, सबुरी का फल मीठा होता है म्हटल्याप्रमाणे की आजच्या तरुणांनी सुद्धा लगेचच प्रसिद्धीच्या मागे न धावता अ, त्याचं चिंतन करावं, वाचन करावं, पुन्हा पुन्हा ती गोष्ट वाचावी आणि ती कितपत अ, गरजेची आहे प्रसिद्धीला देण्याच्या दृष्टीने त्याचा विचार करूनच त्यांनी त्याचं अ, लोकांपर्यंत ते अ, वाचकांपर्यंत पोहोचवावं. हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा मॅडम या ठिकाणी स- आपल्याशी संवाद साधलेला आहे. अ, वेळात वेळ काढून मॅडमनी या ठिकाणी आल्या, त्यांनी हा वेळ दिला त्याबद्दल मी अम, तिफनतर्फे अ, मनापासून मॅडमचे आभार मानते. धन्यवाद मॅडम.